माझी कविता सादर करते आहे, अस्तित्व. अथांग पसरलेल्या सागरात घन निळा बनून बरसलो मी. अथांग पसरलेल्या सागरात घन निळा बनून बरसलो मी. सागराच्या निळेपणात माझे मी पण विसरलो मी. सागराच्या निळेपणात माझे मी पण विसरलो मी. विस्तीर्ण अशा वाळवंटात छोटासा धुलिकण बनलो मी. विस्तीर्ण अशा वाळवंटात छोटासा धुलिकण बनलो मी. वाळवंटाच्या रणरणत्या उन्हात तप्त वालुका बनलो मी. वाळवंटाच्या रणरणत्या उन्हात तप्त वालुका बनलो मी. रिमझिम पडणाऱ्या पावसात एक थेंब बनून बरसलो मी. रिमझिम पडणाऱ्या पावसात एक थेंब बनून बरसलो मी. नदीच्या प्रचंड प्रवाहात पूर बनून वाहिलो मी. नदीच्या प्रचंड प्रवाहात पूर बनून वाहिलो मी. शेतकऱ्याच्या कपाळावरचा घाम गळून वाहिलो मी. शेतकऱ्याच्या कपाळावरचा घाम गळून वाहिलो मी. सामावून काळ्या आईच्या कोंब बनून अवतरलो मी. सामावून काळ्या आईमध्ये कोंब बनून अवतरलो मी. जीवनाच्या रहस्यात माणूस बनून जन्मलो मी. जीवनाच्या रहस्यात माणूस बनून जन्मलो मी. माणसांच्या गर्दीत माणुसकी हरवलो मी. माणसांच्या गर्दीत माणुसकी हरवलो मी. धन्यवाद.
अतिशय सुंदर कविता त्यांनी सादर केली.